मोठे जे करतात त्या व्रताचं आचरण आपण करण्यामध्ये आपलं कल्याण असतं, बरं का? म्हणून एक महिना रामायण ऐकताय, माळ घाला, वारकरी व्हा, कल्याण होईल तुमचं. हे मोठ्याने सांगितलेलं व्रत आहे, महान व्रत आहे बरं का? हे महान व्रत आहे. हे व्रत जर आचराल, हे तेच सांगतायत बघा, रामाने जे केलं त्याचं अनुकरण भरताने सुरुवात केली. रामाने जे व्रत स्वीकारलं ते भरताने आचरण करायचं ठरवलं. त्याची खात्री पटली की या व्रताचं अनुसरण केलं तर आमचं कल्याण होईल. बाबा महाराजांनी दुसरं काय केलं? साधू संतांनी जे आम्हाला नित्यनेम सांगितले ते आमच्या परीने जितके सांभाळता येतील तितके आजपर्यंत सांभाळले. काही चुकलंही असेल, शक्यताही आहे. या जगामध्ये कोण चुकत नाही असा माणूस नाही. म्हणून baba maharaj कधी चुकले नाहीत असं मी कधी म्हणणार नाही. माझ्याकडे दांभिकपणा नाही आहे. या गादीवर बसून तर कधी इकडचं तिकडं बोलायची काही गरज नाही. माणूस आहे मी, चुकण्याची शक्यता आहे. काय हो, पण एक लक्षात ठेवा, वर्म सांगतो, चुकणं हा जीवाचा धर्म आहे, स्वभाव आहे, पण चुकीची पूर्तता करणं हा मूर्खपणा आहे. माझं म्हणणं लक्षात ठेवा. चुकलात तर मला कळेल माणसात, पण पूर्तता करील तर मी म्हणेन मूर्ख आहे. म्हणून चुकला तर ठीक आहे, चुकतो मनुष्य. मोठा मोठा अकाउंट करणारा सुद्धा मनुष्य हिशोब चुकतो. तसं जीवनामध्ये तुम्ही चुकला काय, मी चुकला काय, आणि आपण चुकून चुकून चांगली माणसं काय चुकणार, इकडे तिकडे कुठेतरी थोडं खोटं बोलून बोलून तरी किती बोलणार, किरकोळ. असं काही कधी खोटं बोलण्यात आलं नाही की जेणेकरून कोणाचं अकल्याण झालं नाही का? मी कशा करता सांगतो हो, वर्म कशात आहे? मोठे जे करतात त्यांचं अनुकरण करून त्यांच्या पावलावर पाऊल टाकून चालणं, याच्यात आपलं कल्याण आहे. आणि हे का घडलं? आमचं जीवन, तुमचं जीवन, ज्यांनी माळ घातली त्यांचं जीवन पवित्र का झालं? तर संतांच्या मार्गाने वाटचाल केली म्हणून. नाहीतरी जातो वाया.
बघा, बाबा महाराजांच्या गळ्यात माळ आली नसती, बाबा महाराज कथा कीर्तन करू लागले श्री, कोणी विचारलं असतं बाबा महाराजाला? आज एवढा समाज एक महिना टच्चून येतोय, सबंध खच्च भरून. काय काय येतात, काय येतात? त्याच्या मागे किती पुण्य आहे. कसली पुण्य आहे? पहिल्यांदा माळ गळ्यात पडली ही पुण्य आहे. त्यानुसार आचरण करता आलं. मी असं म्हणत नाही, शं मी एक मिनिट तुम्हाला सांगतो, कधी शंभर टक्के बोलायला जाऊ नका, मिजास मारू नका. आपलं आखूड जरी शंभर टक्के असलं तरी पंच्याण्णव टक्के बोलावं. माझं बोलणं कळलं का? म्हणजे आपल्याला वागायला अवसर मिळतो. का कधी शंभर टक्के बोलायला जाऊ नका, असं कधी म्हणू नका हा मी करेक्ट आहे शंभर टक्के, त्या दिवशी पाय घसरेल. कधीही मिजास मारायला जाऊ नका. एकच सांगतो, जर जीवन पवित्र मार्गाने वाटचाल करत असेल तर एवढंच समजा की आपल्यावर संताचं लक्ष आहे म्हणून आपलं पाऊल वाकडं पडलं नाही. हे विसरू नका, हे विसरू नका. आणि माळ घालताना मी एक प्रार्थना सांगितली, काय म्हणा, महाराज, पांडुरंगा, गुरुराया, माऊली, मला काही कळत नाही, माझा सांभाळ कर. किती वर्म आहे बघा, मला काही कळत नाही, माझा सांभाळ कर. एवढं म्हटलं की झाला, तुम्ही मागे सरला, ते पुढे आले, ते तुम्हाला हाताला धरून नाही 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 माझी साधना एवढी आहे, मी एवढं केलं. छट, कसली साधना आणि काय घेऊन बसला. आयुष्यभर साधना केलेली माणसं कुठल्या कुठे खड्ड्यात गेली कळत नाही. म्हणून कधी मिजास मारू नये साधनेची. जरी साधना घडली तर एकच म्हणावं की प्रभूंनी सद्गुरूंनी आमच्या हातून करून घेतलं. या अनन्य भावाने जर मार्ग वाटचाल कराल तर माझी खात्री आहे या जन्मी नाही पुढच्या जन्मी सुद्धा तुमच्या कर्तृत्वाला, नेतृत्वाला, साधनेला यत्किंचित धक्का लागणार नाही. पण मी करतो म्हणू नका, प्रभूने माझ्याकडून करून घेतलं म्हणा. आणि या विचाराने जाल तर बघा, हीच माळ, माळेचा अर्थ काय आणि म्हणून गंमत बघा. रामपादुकाचे भजन नंदीग्रामी बाह्य प्रवेश, भरत राहिला मुनिवेशेशी, तेथ योगी दिगंबर संन्यासी. मग तिथे वेश सुद्धा रामासारखा घेतला, वल्कधारण केली.
मग भरताचा मुक्काम तिथे असल्या कारणाने सगळे ऋषी मुनी अमके तमके सगळे आले. तपोराशी ऋषीगण देशविदेशी प्रजा प्रधान भरतमुख भरतमुखे रामायण श्रवण होत समाधान. देखो निपादुकांचे भजन विस्मित जनावघे जन. हो, पादुका समोर ठेवलेल्या आहेत, छत्र चामर त्याच्यावर आहे, पंख्याने विंजणवारा चालू आहे आणि त्याची उपासना चालू आहे. म्हणून आपल्याकडे सुद्धा पादुका मांडायची पद्धत आहे. आळंदीला सुद्धा माऊलींची समाधी आहे, त्याच्यावर पादुका असतात, बरोबर आहे ना? पालखीमध्ये पादुका असतात, जगद्गुरु तुकोबारायच्या पालखीमध्ये पादुका असतात. म्हणून पादुका सामान्य समजू नका, पादुकेमध्ये फार अर्थ आहे. आणि मला वाटतं ह्या पादुकाची दिंडी काढायची परंपरा भरतानी सुरुवात केली असेल. हा, इथूनच दिसतं नाही का? हा, भरतानीच ही पादुकाची दिंडी काढायची परंपरा सुरू केली असेल. म्हणून आज जिकडे तिकडे कुठेही जा, मोठे मोठे साधू आहेत, त्यांच्या पादुकांचं पूजन होतं. हा त्याच्यातलं वर्म आहे. ऐकोनी भरताची शीळ देशोदेशीचे भूपाळ उपाय घेऊनी प्रवळ येती सकळ भेटीसी रत्न धन गज. हा, रत्न धन गज वाजेसी राजे आणि ती भेटीसी भरत नातळे त्यासी निजमानसी स्मरता श्रीरामाचे नाम मावळे क्रोधताम निमोनी गेले लोकसंभ्रम भरत निष्काम श्रीरामे भेटी परतोनी समस्त. अनेक राजे आले, भेटी घेऊन आले. ते म्हणले नुसती भेट घ्या, आता भेटी नको. खरंच आहे, काय कमी होतं तिथे? हा, हरी आला हता मग कैची भय चिंता, मग कैची भय चिंता, काय त्या उरले वेगळे अनेक वैकुंठ नायक जया कंठी. अरे ज्याच्याजवळ हरी आहे, हरी आला हाता, काय त्याला कमी आहे? त्याच्याजवळ काही कमतरता पडत नाही, फक्त हरी माझ्या हातात आहे. एवढ्या निश्चयाने वाटचाल करावी, कमी काही पडत नाही. ऐकोनी भरत हा भेटी परतोनी समस्त राजे सन्माने गौरवित राम प्रतापे अतिविख्यात उदर उदार भरत तिही लोकी रामस्मरणे प्रज्ञा प्रबुद्ध श्रीरामाचा कनिष्ठ बंधू भरत भरजे अगाध बोधू वसे स्वानंदू ऐसी ऐसी आगाध स्थिती सापत्न्य मातेची वचनोक्ती श्रीराम पाळोनी अतिप्रीती अयोध्या कांड केली समाप्ती करोनी वस्ती वनवासी.
वनवासामध्ये रामचंद्र प्रभूंनी वस्ती केली. नंदीग्रा नंदीग्रामामध्ये भरतानी वस्ती केली. सीता चरणी चाले वनाती, दुःख न मानून सीतापती, अयोध्या कांड नेले समाप्ती, करोनी वस्ती वनासी. लक्षात आलं का तुमच्या? याच्यातून एकच बोध घ्यावा, जीवन असंच आहे. कधी मखमलीच्या गाध्यावरून चाललं आणि जीवन कधी खडकातून चाललं. आपलंही जीवन असंच आहे. सुखाचा काळ असा असतो की त्यावेळेला असं वाटलं वाटतं आपल्या खाली मखमली पायघड्या घातल्यात. आणि दुःखाचा काळ असा असतो की जरी घरात असला तरी ती वाट सुद्धा दंडकारण्यातलीच असते. विसरू नका. अहो, घरात राहून जर सुख भेटलं नाही तर वनवासच, घरवास नाही, घरातला वास नाही तो, नाही का? घरात राहून जर समाधान नसेल, घरात राहून जर आनंद नसेल, घरात राहून जर एकमेकाबद्दल आपुलकी नसेल, एक लक्षात घ्या, ज्या घरात आपण राहतो त्या घरातल्या माणसाला आपण जर आपले वाटलो नाही तर आपण एकटे आहोत. एकटे आहोत म्हणजे वनवासात आहोत. अर्थ कळला का? एकटे आहोत म्हणजे वनवासात आहोत. वनवासात आहोत म्हणजे मला असं वाटतं ओनली वन. काय? हा, आपण एकटे आहोत. लक्षात ठेवा. तेव्हा वनवास नको जर असेल तर विकारांचं, अहंकाराचं प्रक्षेपण करण्याच्या ऐवजी प्रेमाचं प्रक्षेपण करा. माणसं तुमचं दार डावलणार नाहीत. मग तुम्हाला असा प्रश्न पडणार नाही का येत नाहीत, का येत नाहीत, हा प्रश्न पडणार नाही. माणसं डोक्याने तुमच्या दारात येतील. तुमचे मोठा पुन्हा कुणाला नको आहे, जो तो आपापल्या घरी मोठाच आहे. तुमचं पद तुमच्याजवळ, पण एक सांगतो, तुम्ही माणसाला प्रेम देऊ लागा. बोलायचं असेल तर आवडीने प्रेमाने बोला. त्याच्या दोषाकडे बघण्यापेक्षा त्याचे दोष बाजूला सारून प्रेमाने बोलायला शिका. बघा, माणसं तुमच्या घरात लोटांगण घेऊन येतील, जरूर येतील, जरूर येतील. हा, पण तुम्ही जर ठरवलं असंच नाही, माणसं फिरकणार.
तुमच्या दारावरून जातील आणि तुम्ही खिडकीत बघताय म्हटलं तर खाली बघून जातील. आणि मग तुम्हाला वाटेल की हे डावलून का गेले. त्यांना विचारू नका का डावलून गेले. त्यांनी तुम्हाला डावलून जा-, जाण्यासारखं तुमच्या हातून काय घडलं एवढाच विचार करा, एवढाच विचार करा. आणि एवढं जर कळलं, अयोध्येत माणसं जात नव्हती, नंदिके ग्रामी येत होती. कळलं का? उत्तर कळलं याच्यातलं काय? अयोध्या राजधानी होती, अयोध्येत जातच नव्हतं कोणी. भरताने मुक्काम केला नंदीग्रामी, केल्याबरोबर ऋषी मुनी राजे अयोध्येवरून यायचे. माणसं म्हणायचे अयोध्या आहे कोण तिथे, आहे कोण तिथे? जिथे भाव आहे तिथे चला. माझं बोलणं समजलं? कुठे जातात माणसं? कुठे जातात? जिथे भाव आहे तिथे, जिथे प्रेम आहे तिथे. म्हणून आतापर्यंत घडलं नसेल तुमच्या हातून तर ठीक आहे, पण या क्षणापासून तरी प्रेम द्यायला शिका. अगदीच मास्तर होऊ नका लाल पेन्सिल घेऊन, नाही का? आई मास्तरीण असेल तर शाळेत असावी, घरात आईच असावी. आणि घरात ती आई असते म्हणून तिच्या घरी चार मुलं बाहेरची शिकायला येतात आणि हिचा मुलगा दुसरीकडे शिकायला जातो. कळलं? याचा अर्थ काय? हिचा मुलगा दुसरीकडे शिकायला का जातो? ती मास्तरीण नाही, तिची आई आहे. म्हणून मला एकच सांगायचंय, सगळ्याचे गुणदोष बाजूला सारून जर एकमेकाला प्रेम देता आलं तर जिथे भाव आहे तिथे ओघ लागला. अयोध्या डावलून, किती आश्चर्य आहे नाही का? अयोध्या राजधानी, पण त्या राजधानीकडे कोणी फिरके ना. मग आपल्याला प्रश्न पडतो, हा का नाही आला आणि तो का नाही आला? तशी कोणी माणसं जात नसतात, कारण कोणी कोणाचे मिंदे नाहीत. माणसं तेव्हाच जातात जेव्हा त्यांना असं वाटतं की गेल्यानंतर आपल्याला दोन शब्द प्रेमाचे भेटतील असं वाटतं, तेव्हाच माणसं जातात आणि जाण्याची ओढ लागते, तोंड चुकवण्याची नाही. हेच घडलं इथे.
हा, अयोध्या डावलून येऊ लागली. भरताने वाले अतिप्रीती, त्यासी बोळावणी सुखस्थिती, अयोध्या कांड नेले समाप्ती, करोनी वस्ती वनवासी. बघा, तेजोनिया निज राज्य, प्रचंड वैभवसी देऊनी दंड, नाना भोगाचे चेचुनी तोंड, अयोध्या कांड संपविले. अभिमानाती अवघड, भरणीला जैसा मुग काकड, परिपाक करोनिया गोड, अयोध्या कांड संपविले. दुस्तर वन भय दुर्घड, त्या भयाचे ठेचुनी तोंड, वनवास करोनिया गोड, अयोध्या कांड संपविले. या उपरी रघुनंदन सेवनिया दंडकारण्य, वधील त्रिशरा खरदूषण, राक्षस दळन श्रीराम. एका जनार्दनी शरण. अगाध कथा रामायण, परमानंदे रसाळ पूर्ण, दंडकारण्य रहिवासू. श्रीराम जय राम जय जय राम.